तुम्हाला हे माहीत आहे का? 100% माहीत नसणार. आज आपण एक प्रश्न विचारणार आहोत. निवडणुकीत इतका पैसा येतो कुठून? पोस्टर, बॅनर, जाहिरात, सभा, सोशल मीडिया, हेलिकॉप्टर. हा पैसा उमेदवार स्वतःच्या खिशातून देतो का? जर पैसा नसेल तर राजकारण चालेल का? आज जर पैसा असेल तर तो पैसा येतो कुठून? आजच्या व्हिडिओत आपण राजकारणातील पैशाचा संपूर्ण खेळ समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी एक धक्कादायक सत्य सांगणार आहे. राजकारण म्हणजे काय? राजकारण म्हणजे सत्ता मिळवणं, सत्ता टिकवणं आणि निर्णय घेणं. पण सत्ता मिळवण्यासाठी काय लागतंय? लोकांचा पाठिंबा प्लस पैसा. पैशाशिवाय आजच राजकारण शक्य नाही. आजचं राजकारण शक्य नाही. राजकारणात पैसा का लागतो? राजकारणात पैसा लागतो कारण निवडणूक प्रचार, पोस्टर, बॅनर, सभा, मिरवणूक, सोशल मीडिया, जाहिरात, कार्यकर्त्यांचा खर्च, प्रवास, गाड्या, मीडिया मॅनेजमेंट. एक आमदाराची निवडणूक लढवायला कोट्यवधी रुपये खर्च होतात. आता खरा प्रश्न, पैसा येतो कुठून? राजकीय पक्षांकडून निधी, राजकीय पक्षांकडून मिळणारा निधी. सर्वात मोठा स्रोत म्हणजे राजकीय पक्ष. पक्षाकडे पैसा येतो देणग्या, डोनेशन्स, उद्योगपती, कंपन्या, ट्रस्ट, श्रीमंत लोक. पक्ष हा पैसा वापरतो उमेदवारांना प्रचारासाठी, जाहिरातींसाठी. मोठा पक्ष जास्त पैसा, छोटा पक्ष कमी पैसा. कॉर्पोरेट आणि उद्योगपतींचा पैसा. मोठ्या कंपन्या राजकारणात पैसा का देतात? कारण सरकारी कंत्राट, टेंडर, कर सवलत, नियम सैल करणे याला म्हणतात give and take politics. Company पैसा देते, पक्ष सत्ता मिळवतो आणि बदल्यात निर्णय घेतले जातात. Electoral bond म्हणजे बँकेतून घेतलेला देणगीचा कागद. यामध्ये देणगी देणाऱ्याचं नाव गुप्त. जनता काहीच जाणत नाही, फक्त सरकार आणि बँक जाणते. यामुळे पैसा कुणाकडून आला, किती आला, कशासाठी आला हे सर्व अंधारात राहते. उमेदवाराची स्वतःची संपत्ती. काही उमेदवार श्रीमंत असतात, तर जमीनदार, उद्योगपती, डॉक्टर, बिल्डर ते स्वतःचा पैसा लावतात. म्हणजे पैसा उमेदवारी पैसा नसेल, तिकीट नाही. कार्यकर्त्यांकडून वसुली. खालच्या रस्त्यावर कार्यकर्ते, स्थानिक नेते हे लोक वर्गणी गोळा करतात. दुकानदार, ठेकेदार, स्थानिक व्यापारी. याला म्हणतात राजकीय दबावातून पैसे, काळा पैसा. हा विषय थोडा संवेदनशील आहे. काही ठिकाणी रोख रक्कम, हिशोब नसलेला पैसा, बेहिशोबी खर्च. हा पैसा कागदावर नसतो, सरकारला दिसत नाही, पण निवडणुकीत वापरला जातो. कायदा काय सांगतो? निवडणूक आयोग म्हणतो, खर्चाची मर्यादा आहे, उमेदवाराने हिशोब द्यायचा. पण वास्तव काय? खर्च मर्यादा कागदावर, खर्च प्रत्यक्षात जास्त. म्हणूनच कायदा आहे, पण अंमलबजावणी कमजोर. शेवटचं सत्य. राजकारणात पैसा वाईट नाही, पण पैसा जर निर्णय ठरवत असेल, पैसा जर लोकशाहीपेक्षा मोठा होत असेल, तर लोकशाही धोक्यात येते. खरा प्रश्न असा आहे, नेता लोकांसाठी काम करतोय का की पैसा देण्यासाठी? पैसा देणाऱ्यांसाठी निर्णय तुमच्या हातात आहे. मतदान करताना फक्त चेहरा नाही, पैशाचा खेळही लक्षात ठेवा. Call to action.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे मत लिहा. अशाच सच्च्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद भावांनो.